नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ही ज्यावेळेस विनीतला गाडीमध्ये भेटत असते त्यावेळेस आता ही गायत्रीला छाया जाऊन सांगत असते आणि त्यावेळेस गायत्री ही इकडे सुनंदाला आणि तात्यांना समोर घेऊन येते आणि आता ही आपली आबा जी असते ती आबा या विनीतशी जी काही गाडीमध्ये गप्पा मारत असते ते सर्व सत्य आता समोर आणून दाखवत असते. आणि हे सर्व बघून इकडे आता ह्या सुनंदाला आणि तात्यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर तात्या व सुनंदा आता ह्या आबाला आपल्याजवळ बोलवतात. तर सुनंदा एक जोरात कानाखाली ह्या आबाच्या ठेवून देते. विनीतसुद्धा गाडीच्या खाली उतरतो. विनीत ह्या आपल्या सुनंदाला बोलतो की अहो मावशी, तुम्ही असं काय करता? त्यावेळेस आता सुनंदा काही ऐकायला तयार नसते. सुनंदा ही या आबाला ओढतच आतमध्ये घेऊन जाते. तर आता इकडे हा विनीत ह्या आपल्या गायत्रीला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करतो की अहो आम्ही काहीच केलं नाही, फक्त गप्पाच मारत होतो. त्यावेळेस आता इकडे ही गायत्री बोलते की मला कुठल्याही एक्सप्लेशनची गरज नाही आहे, बाद झालं तुझा आता इथून, असं पण आता इकडे ही गायत्री या विनीतला बोलते. नंतर इकडे आता ही गायत्री ह्या आपल्या तात्यांसमोर या विनीतला बोलते की तुला बोलून काही अधिकार आमचा नाहीच आहे, कारण आमचंच नाणं खोटं निघालं आहे, असे पण ही आता ही गायत्री या आपल्या तात्यांसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की विनीत तू जातोस की नाही इथून. नंतर आता इकडे विनीत फक्त आबा कुठे दिसते ते डोकावून बघत असतो. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री खूप मोठ्याने विनोदला आवाज देते. त्यानंतर विनीत आता तिथून घाईघाई निघून जातो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसीच्या मोबाईलवरती इकडून या सुनंदा मावशींचा कॉल येतो. तर आता इकडे मानसी बोलते की सुनंदाचा कॉल आलाय, थांबा एक मिनिट बोलू नका. आता मानसी लगेच बोलते की अहो काय बोला ना मावशी. इकडे सुनंदा तर खूप रडत असते. त्यावेळेस आता इकडे मानसीही बोलते की मावशी तुम्हाला रडायला काय झालं? तर आता तेजस लगेच मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे ही सुनंदा या मानसीला रडतच सांगते की अगं आपल्या आबाने प्रभूंच्या तोंडाला काळीमा फासलाय आणि ती काळीमा फासायला निघाली प्रभूंच्या तोंडाला, असं रडतच सुनंदा मावशी या मानसीला सांगते. तर मानसी विचारते की नेमकं झालं काय मावशी? तर इकडे मानसी ही आता या सुनंदाला सांगते की मावशी तुम्ही अजिबात आभाला काहीच बोलायचं नाहीये, कारण माझा आभावर खूप विश्वास आहे आणि विनीतवर सुद्धा. त्यानंतर आता इकडे ही सुनंदा विचारते की तेजस तुझ्या बरोबर आहेस का? तर आता इकडे मानसी बोलते की हो मावशी, तेजस माझ्या बरोबर आहे, टेन्शन घेऊ नका, आम्ही लगेच तिकडे पोहोचतो, असं पण ही मानसी सुनंदाला बोलते आणि फोन ठेवते. इकडे तेजस मानसीला विचारतो की नेमकं काय झालं? तर मानसी बोलते की आपल्याला तिकडे पटकन जावं लागेल, तुम्हाला रोडनीच सांगते मी, चला आई मी निघते बरं का, असं म्हणत ही मानसी व तेजस इकडे संपदाच्या घरातून बाहेर पडतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आभाला ही गायत्री इकडे समोर घेते आणि आभाला बोलते की काय गं तुला लईच ढंगडे सुचायला लागलेत का? तुला पाणी आणू का प्यायला की रुमाल आणू डोळे पुसायला, असे म्हणत आता ही गायत्री ह्या आबाला खूपच धमकावते आणि बोलते की बघ बघ त्या तात्यांचा चेहरा कसा झालाय, काय गरज होती तुला हे सर्व करायची, असं पण गायत्री ह्या आपल्या आबाला बोलत असते. त्यानंतर आता इकडे आपली ही सुनंदा तिथे येते. तर गायत्री लगेच सुनंदाला बोलते की काय मग लाडक्या सुनेला आणि लेकाला फोन करून बोलावलं का, कारण त्यांच्याच पापाची ही बीजे आहेत, असं पण ही गायत्री आता या आपल्या सुनंदाला बोलते. आणि ह्या आबाला तर लाडकी वहिनी म्हणजे तिला जवळच लागते, तिनेच हिला शिकवण दिली असेल अशी, असं पण इकडे ही आबाला ही गायत्री जेव्हा बोलते त्यावेळेस आता आबा रडतच बोलते की प्लीज वहिनींचं नाव घेऊ नका, वहिनींनी काहीच केलं नाही. त्यानंतर इकडे आताही हे तात्यासुद्धा या आबाला विचारतात की आबा हे खरं आहे का? त्यावेळेस आता इकडे आबा बोलते की नाही तात्या हे खरं नाही आहे. त्यावेळेस आता इकडे गायत्री बोलते की अगं मी किती वेळ झाला बघते तुला, किती वेळची गाडी त्याच्याशी गप्पा मारते आणि हे फक्त भांडायची नाटके आणि बोलायची नाटके असतात. आता थोड्या दिवसामध्ये तो इथे भाडे करून सुद्धा येऊन राहील आणि मग तुमचं आणखीनच जुळेल, असं पण आता इकडे ही गायत्री जेव्हा आबाला बोलते तर आबा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता पुन्हा एकदा ह्या प्रभाकर प्रभूंच्या घरी नक्कीच फसवणूक होणार असं गायत्री तात्यांसमोर बोलते. तर आता इकडे आबा बोलते की नाही तात्या, माझी फक्त विनीतची मैत्री आहे, असं जेव्हा आबा बोलते त्यावेळेस तात्या खूप भडकतात आणि तात्या ह्या आबासमोर जातात आणि बोलतात की बाद झालं तुझं बोलणं, तुम्ही आत्तापर्यंत किती वेळा भेटलात आणि असं खोऱ्याची खोट्याची आवृत्ती मला नकोच आहे आणि पुन्हा पुन्हा हे असं घरामध्ये दृश्य सुद्धा चालणार नाही, असं पण इकडे आता हे आपले तात्या या आबाला सांगतात. तात्या आपल्या मनाशी बोलतात की पहिला मुलगा तर घरात अजिबात हातभार लावत नाही, दुसरा तर दारूच्याच आहारी गेलाय, तिसरा तर काही थांगपत्ताच लागून देत नाही, असं पण आता जेव्हा तात्या बोलतात तेव्हा छाया खूप मोठमोठ्याने हसते. सर्वांनी सर्व सीमा पार करून टाकलेल्या आहेत. तर आता तात्या ह्या आपल्या आबासमोर हात जोडतात आणि आतमध्ये निघून जातात. पुढे असं बघायला मिळतं की आबा ही आपल्या आईजवळ जाते आणि बोलते की आई तू प्लीज सांग ना तात्यांना. तेव्हा सुनंदासुद्धा आपला हात लगेच झिडकारते. तर गायत्री लगेच बोलते की अगं त्या काय करणार आहेत, त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. आता दिनेश घरात येतो. दिनेश लगेच बोलतो की काय झालं? तर आता ही दिनेशला बघताच आबा लगेच आपल्या भावाला जाऊन मिठी मारते. आता दिनेश विचारतो की आबा तुला काय झालं रडायला, आईला काय झालं रडायला, असं पण आबा सर्वांना विचारत असतात तर कुणीच काही सांगत नसतं. इकडे ही गायत्री बोलते की अरे दिनेश तुला माहीत नाही, तुझी ही जी काही धाकटी बहीण आहे ना ती तुझ्या धाकट्याच भावाच्या पावलावर पाऊल देऊन चाललेली आहे, असे पण आता इकडे ही गायत्री दिनेशला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस आणि मानसी गाडीवरून चाललेले असतात. तर तेजस थोडासा स्पीडमध्येच गाडी चालवत असतो. तर मानसी तेजसला बोलते की अहो एवढी फास्टमध्ये गाडी चालवू नका. त्यानंतर इकडे तेजस बोलते की मला माहीत आहे माझी बहीण अशी चुकणार नाही आहे, माझा तिच्यावर खूप विश्वास आहे. ही गायत्री वहिनी जी आहे ना ती असेच प्लॅनिंग करीत राहते आणि काही ना काही घरामध्ये तमाशा करत राहते, असे पण आता इकडे तेजस आपल्या ह्या मानसीला सांगत असतो. तर आता दिनेश ह्या गायत्रीसमोर येतो. तर गायत्री सर्व काही घडलेला प्रकार दिनेशला सांगते. तर दिनेश लगेच आपल्या हातातील बॅग फेकून देतो आणि दिनेश लगेच ह्या आबाजवळ येतो आणि आबाला बोलतो की आबा अगं गायत्री सांगते ते बरोबर आहेस का सर्व? तर आता आबा रडतच असते. तर आता दिनेश ह्या आपल्या आबावर खूपच भडकतो आणि बोलतो की अगं घरामध्ये खूप काही प्रॉब्लेम सुरू आहे, तुला काय गरज आहे हे सर्व करण्याची?
असं पण आता इकडे दिनेश या आभाला बोलतो. तर गायत्री चांगलीच मजा बघत असते. नंतर आता गायत्री आणखीनच या दिनेशला भडकवण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की तू आहे तिचा मोठा भाऊ, तुला काय बोलता येईल तेवढं बोल, मी काही बोलणारच नाही. मी तर माझ्या कानाला खडाच लावलेला आहे. एक कुठे दारू पिऊन पडला असेल, एक कुठे बायकोला घेऊन फिरत असेल आणि राहिला सायला तूच राहिला, मग बघ मग तूच काय करायचं, असं गायत्री या दिनेशला बोलते. या मुलीने फक्त चार चौघामध्ये नाचक्की करून ठेवली आहे, बाकी काही नाही. आणि एवढी मजल कशी तिच्या त्याच्या गाडीत जाऊन गप्पा मारायची, असं पण गायत्री दिनेश समोर बोलते. थोडंसं पुढे आल्यानंतर तेजसची गाडी अचानक बंद पडते. त्यावेळेस आता इकडे मानसी खाली उतरते. मानसी बोलते की काय झालं? तर आता तेजस खूप काही ती गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो, पण गाडी काही चालू होत नसते. तर तेजस खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. मानसी बोलते की अहो राष्ट्रीय थोडंसं शांत व्हा. तर तेजस बोलतो की कसं शांत होऊ, घरामध्ये अर्जंटली घरी जायचं आहे, काय करायचं? इकडे मानसी बोलते की एक काम करा, मी पटकन पुढे जाते, तुम्ही बाईक सुरू झाल्यानंतर या. तर आता इकडे ही मानसी बोलते की मी जाते, तुम्ही मागून या. तर आता इकडे तेजस ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की तुला माहीत नाही अरे काय काय घडलं आहे ते. त्या दिवशी चहा ज्यावेळेस सांडला होता ना, ही फक्त चहा धुण्याच्या निमित्ताने त्याला आतमध्ये घेऊन गेली, असं पण इकडे आता ही गायत्री या दिनेशला सांगते. त्यानंतर आभा बोलते की वहिनी अगं तू कशाला एवढं काही पण नसताना बोलते. त्यावेळेस दिनेश आता आभावर खूपच भडकतो आणि बोलतो की बाद झाला आभा तुझं, हा मला एक सांग, तुमचं काही नसल्याशिवाय तुम्ही त्या गाडीमध्ये गप्पा मारत होतात का, असं पण इकडे हा दिनेश आभाला बोलतो. तर आभा बोलते की नाही दादा तसं काहीच नाहीच आहे. तर आता इकडे दिनेश बोलतो की आभा तू खोटं बोलूच नको, अगं मला माहीत आहे तू स्पष्टपणे खोटंच बोलते, छाया तर सर्व काही बघत असते, सुनंदासुद्धा जवळ रडत असते. त्यानंतर आता आबा खूपच रडत असते. आता दिनेश बोलतो की रडू नको आबा. आता ही गायत्री बोलते की हिला फक्त थेरं करता येतात, नाटकं करता येतात आणि त्या जोकर तेजस बरोबर राहून राहून हिला एवढी नाटकं सुधारायला लागली, असं पण इकडे आता ही गायत्री या आपल्या आबाला बोलते. गायत्री बोलते की मला तर माहीत आहे हे सर्व तेजसच्या आणि त्या मानसीच्या सर्व काही सांगण्यानुसारच आभा असं करते, असं पण आता इकडे ही गायत्री समोर खूप काही आपल्या आभाला वाटेल ते बोलत असते. गायत्री लगेच दिनेशला बोलते की दिनेश या घरात तुला काडीची सुद्धा किंमत नाही आहे, तुला कुत्रं खात नाही या घरात, बोल, असं पण गायत्री आता ह्याच भाषेमध्ये दिनेशला बोलते. नंतर आता इकडे हा दिनेश जेव्हा ह्या आभावर हात उचलण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आता इकडे मानसी तिथे येते आणि मानसी लगेच या दिनेशचा हात जोरात पकडते आणि मानसीला दूर होण्यासाठी सांगते. त्यानंतर मानसी दिनेशला सांगते की दिनेश भाऊजी तुम्ही जरी वयाने आणि मानाने मोठे असताल तरी एका स्त्रीवर हात उचलणं हे योग्य नाही आहे, असे मानसी या दिनेशला बोलते. आता तर इकडे गायत्री आपल्या मनाशी बोलते की आता तर मला खूपच चांगला चान्स आला हिला बोलायला. काय गं तू दिनेशचा हात कुठल्या अधिकाराने पकडला, तुला नातं आणि मान समजतोस का, असं पण आता इकडे ही गायत्री या आपल्या मानसीला बोलत असते. तर आबा जवळून बघत असते. तर इकडे मानसी या दिनेश समोर हात जोडते आणि दिनेश समोर हात जोडून बोलते, दिनेश दादा माझी चुकलं आणि मी हात फक्त जोडले तर तुम्ही आबावर हात उचलला त्या हेतूने जोडले, मी तुमचा हात धरला, बाकी माझ्या मनात काहीच नाही, असं पण इकडे मानसी दिनेश समोर हात जोडून सांगते. मानसी तेजसला सांगते की कुणीच कुणाच्या अंगावर हात उगारू नये एवढंच मला सांगणं आहे, लेडीज असो किंवा पुरुष असो, असं पण आता ही मानसीला सांगते.
त्यानंतर मानसी बोलते की मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आभा चुकली ते मान्य आहे, तिला आपण समजावून सांगूयात ना एवढंच आता, असं पण आता इकडे ही मानसी या गायत्रीला बोलते. त्यावर आता इकडे तेजस घरी येतो. तेजस आता घरी आल्यानंतर ह्या गायत्रीला चांगलंच धमकावतो आणि बोलतो की एक शब्दसुद्धा कुणाला बोलायचा नाही आहे, तुम्हाला ती सवय लागलेली आहे. आता इकडे ज्यावेळेस हा तेजस ह्या गायत्रीला बोलत असतो त्याच वेळेस इकडे दिनेश लगेच आता तेजसवर भडकतो आणि बोलतो की अरे त्यांची काही चूक नाही आहे, आबांनी तिचे संस्कार दाखवून दिले, आबांनी जी काही वागली ते या गायत्रीने सर्व काही डोळ्यांनी बघितलं आणि तुझ्या बायकोने माझा हात धरला का, तिने मोठा भाऊ म्हणून माझा एक अपमान केला, असं पण आता इकडे हा दिनेश या तेजसला सांगतो. त्यानंतर तेजस आता मानसीला बोलतो की मानसी, मला माहीत आहे माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही काहीतरी चूक झाली असेल म्हणूनच हात धरला असेल. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.